मुरांबा या मालिकेत 11 जानेवारीच्या भागात आपण पाहणार आहोत, अक्षय रमाला म्हणतो, मला ना आता कंटाळा आलाय या रेवाच्या मागे खोटं खोटं प्रेमात असल्यासारखं फिरण्याचा, नाहीतर एक दिवस माझा टोळ जायचा आणि खरंच मग मी त्या रेवाच्या प्रेमात पडून बसायचो. तर अक्षय तिथून पुढे जात असतो, तेवढ्यातच त्याचा तोळ जाऊन पडणार, तेवढ्यातच रमा त्याला पकडत म्हणते, असा कसा तोळ जाईल मी असताना? आपलं हे नातं तीळ आणि गूळप्रमाणे आहे, अगदी घट्ट बांधलेलं आहे. कोणी कितीही प्रयत्न केले तरीही आपण वेगळे होऊ शकणार नाही. असं बोलून रमा अक्षयला लाडू भरवते, तर अक्षय सुद्धा रमाला लाडू भरवतो. अक्षय आणि रमाच्या नात्याला कोणाची नजर न लागो. येणारा पुढील भाग हा खूपच मस्त असणार आहे. त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.